तर ही आहे तिसरी पर्स. खूप छान आहे ही पण पर्स. पूर्ण वेल्वेटचं डिझाईन आहे, म्हणजे असं वेल्वेटसारखं डिझाईन आहे, फुलाफुलाचं, निळा कलर आहे. बघू शकता, ही पर्स खूप कॉम्पॅक्ट आहे. याला पण भरपूर दिवस झाले घेऊन. ह्या पर्सला असं स्टिक करायची पण नाही त्याला. बघू शकता, असे कपे आहेत ह्या पर्सचे. या पण पर्सला भरपूर कपे आहेत. तर असा एक कप्पा आहे पहिला, यात तुम्ही कोणतंही सामान ठेवू शकताय. असा पहिला कप्पा आहे आणि आहे दुसरा कप्पा. कप्पा आहे, बघू शकता. हा मधला कप्पा आहे. इथं पण भरपूर कप्पे आहेत. या साईडला एक, ह्या साईडला एक हा कप्पा आहे, असा कप्पा आहे. त्यामुळं दोन्हीकडून वापरू शकताय पर्स. आणि ह्या कप्प्याच्या बाजूला असे कप्पा आहे साईडला, दोन्ही साईडला कप्पा आहेत असे, बघू शकताय. दोन्ही साईडला असेच कप्पे आहेत, असे बटन आहेत. त्यामुळे काय वाद व्हायचा प्रश्नच नाही, बटन चेन वगैरे. पर्स मला खूप छान आवडते. कलर डिझाईन एकदम छान आहे. आणि साईडला एक रिंग घातलेली आहे पर्सला आणि त्याला एक असं चलेलं असते तसं आहे डिझाईन अडकवलेला त्या रिंगला. म्हणजे तुम्ही फंक्शनला वगैरे गेला किंवा कुठे गेला तरी ही अडकू शकता पर्स.